सरकार शेतकऱ्याचं नाही आहे ना हो.
शेतकऱ्याचं नाही सरकार.
शेतकऱ्याचं सरकार असतं तर सहा सहा महिने पीक विम्याला अं, लागले असते का?
ते अग्रिम द्यायची पद्धत कोणा काढली की हो, ते दिल्यामुळे पुढचा विमा द्यायचं त्याला बंधनच राहिलं नाही.
अग्रिम प अग्रिम दिले पंचवीस टक्के.
हम्म.
पण फक्त सोयाबीनचेच दिले ना पंचवीस टक्के अग्रिम. कापसाचे नाही दिले का, धान उत्पादक शेतकऱ्याचे नाही दिले, तूर उत्पादक शेतकऱ्याचे नाही दिले.
हम्म, हम्म.
बाकीचे मरणाच्याच दारात आहे ना. फक्त जे काय सोयाबीन आपण ज्या शेतकऱ्यांना ई केवायसी केली.
बरं, तुम्हाला गोष्ट एक सांगायची होती, खुलासा करता का तुम्ही युट्यूबला?
हा, बोला ना.
आता हे जे राज्य सरकारचा हिस्सा आणि केंद्र सरकारचा हिस्सा मिळून जर एका जिल्ह्यासाठी सातशे आठशे कोटी रुपये जात आहे अनुदान
हा हा.
कंपनीला, पण कंपनी त्याच्यातलं फक्त दोनशे सव्वा दोनशे कोटीच वाटती,
बरं. अच्छा अच्छा. हा.
मग बाकीचे पैसे जातात कुठं?
हो ना.
कुठं जातात मलाही कळलं नाही.
हा, कुठं तरी पाणी मुरतच आहे.
इतकं पाणी मुराव का?
नाही नाही ना, बरोबर. त्या तेव्हाच त्यांच्या कंपन्या हे सरकार चालत आहे ना.
आणि दुसरी एक तुम्हाला एक गोष्ट दुसरी एक सांगायची.
बरं.
आता हे कंपन्या म्हणतात ना आमच्यापाशी निधी आला नाही, केंद्राचा हिस्सा आला नाही, राज्याचा हिस्सा आला नाही.
हा हा.
अरे कंपन्याला तुम्ही द्यालात कॉन्ट्रॅक्ट, याच्यापाशी एवढे पैसे नसतात का? वीस वीस कोटी, दोन दोन हजार कोटी
हो ना.
असतेच म्हणून तुम्ही कॉन्ट्रॅक्ट दिलंय ना.
हो ना, हो. जेव्हा त्यांच्याकडे पैसा पुरवला तेव्हा असं त्यांनी तेवढ्या मोठा कार कुठे.
मग यायला एखाद्या महिन्यासाठी स्वतःच्या खिशातले पैसे वाटून पुन्हा गव्हर्नमेंटकडून घ्यायला काय लाज आहे?
हो ना, हो ना.
तुम्हाला समजायला काय म्हणालो मी तर?
नाही, बरोबर आहे.
त्यांना तर भेटणार आहे गव्हर्नमेंट कुणा, आज नाही भेटलं तर महिन्यानं भेटत नाही, चार महिन्यानं भेटून,
हो, भेटेल ना, आज ना उद्या भेटेल ना, कुठं जाणार आहे पैसा.
तोपर्यंत येई नाही याच्या खिशातले पैसे टाकायला काय अडचण आहे?
हो, तोपर्यंत. हो, जे जसं याय ना, ज्याची बहात्तर तासामध्ये यायची जशी अट आहे का शेतकऱ्यांना नुकसान झाल्यानंतर बहात्तर तासाच्या आत क्लेम करायला हवी.
हा,
त्याचनुसार सरकारनं याच्यावर नियम अटी लादल्या पाहिजे ना, काय पन्नास दिवसात किंवा शंभर दिवसात किंवा दोन महिन्यात, तीन महिन्यात.
नाही हो, मी काय म्हणाल ते ते तर आहे. मी काय म्हणाल तुम्हाला सांगू का मी आता जर सरकार काय करायलंय की आपला अनुदानाचा हिस्सा कंपनीला द्यायलाय आणि कंपनी तेच पैसे वाटायली ना, मग त्याच्यापेक्षा सरकारनं अनुदान हिस्सा कंपनीला देऊस डायरेक्ट शेतकऱ्याला द्यायला पाहिजे एकतर, आणि कंपनीला देऊन मग कंपनी जवळचा रुपया वाटीन.
हं. अच्छा, हा. हो, बरोबर आहे. हा हा.
आणि कशाची कंपनी आली ती, सगळे पैसे सरकारचे आले तितकेच वाटायली, त्याच्यातलेच पंचवीस टक्के वाटायली.
हो, पंचवीस टक्केच वाटाले.
आता आमचं परभणी जिल्ह्यामध्ये सातशे वीस कोटीचा प्रीमियम गेलाय राज्याकडून केंद्राकडून,
हा.
आणि वाटप झाले दोनशे वीस कोटी फक्त.
मग बाकीचे पाचशे कोटी कुठे गेले?
त्याच्यातलं दहा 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 पर्सेंट कमिशन असतंय ना याला कंपनीला, तर सत्तर कोटी धरा, तर तीसशे कोटी तीस चाळीस कोटी त्या मंत्र्याचं हे धरा कमिशन धरा दहा टक्क्यानं, नाही दीडशे सत्तर कोटी ते धरा, दीडशे कोटी जरी गायब झाले सातशे मधून तरी पण साडेपाचशे कोटी वाटाय पाहिजे ना, वाटले दोनशे वीस कोटी.
अच्छा अच्छा अच्छा. हा हा. हा हा. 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 हो ना.
हम्म
हम्म. बाकीचे गेले कुठे मग?
ते कुठं गेले तेच त्याचा खुलासा कोणता आमदार करीन, कोणता खासदार करीन, कोणता नेता करीन.
तुमच्या जिल्हा प्रतिनिधी कोण आहे तिथं पीक विम्याचा, त्यांना डायरेक्ट फोन करा ना.
अहो येईन काय केलंय, उग नवीन नवीन पोटे लावले ते नोकरीला.
हम्म.
पोरायला काहीच माहित नसते बघा, येणार माहित नसते, काहीच नाही. गेलं की म्हणते तर, विमा आला ना तुम्हाला, आता आला तर किती आला?
हा हा.
अग्रिमचा आला, बाकीचा
पुन्हा जेवढे आपली नुकसान होते त्या त्यानुसार नुकसान भरपाई पूर्ण टाकत नाही ना यांनी. टक्केवारी टाकते तीस टक्के, चाळीस टक्के, पन्नास टक्के, नव्वद टक्के, शंभर टक्के नुकसान होते ना शेतकऱ्याचं पीक विम्यात.
काय नाही बघा. हे तुम्हाला सांगतो मी, सरकार असं तो समोरून खातं पैसे तर मागून खाले.
नाही ना, ते ते तर चालूच आहे त्यांचं.
काय काय
हा.
काय वाले कोणी अं, चांगल्या माणसाला मतदान बी करीत नाही, कोणते पक्ष बी तयार होत नाही, कोणती पार्टी बी म्हणत नाही.
नाही ना, तिथं तिथं नाही बसल्यानंतर माणूस शांत बसते ना.
आता तुरीचं सांगतो तुम्हाला, तूर माझ्या पैसे होती दोन महिन्याखाली, आता दीड महिन्याखाली तेव्हा नऊ हजार भाव, आपण विकली की आता बारा हजार भाव.
हा. हो का?
म्हणजे तीन महिने भाव कमी ठेवायचे आणि पुन्हा तीन चार महिन्यानं वाढवायचे.
हम्म, व्यापाराचे पोटं भरायचे, शेतकऱ्याचं नाही भरलं पाहिजे.
नाही, व्यापाऱ्याला आधीच सांगितलेलं असते काय की ते ना तीन चार महिने भाव डाऊन ठेवा.
हो, आता कापसाचं तसंच झालं ना हो.
हा हा
कापूस सहा हजारापासून शेतकऱ्यानं विक्रीस केला.
हा हा हा
तर शेतकऱ्याच्या घरातला जसा कापूस संपला, पंच्याण्णव टक्के शेतकऱ्याच्या घरातला कापूस सहा हजार ते साडेसहा हजाराच्या घरामध्ये विक्री झाला.
हा हम्म.
त्याच्यानंतर सात हजाराचा समोरचा पल्ला गाठला अं, यानं कापसाचा.
हो, पण याला कोण करायलंय सगळं? गव्हर्नमेंटच करीत असेल.
केंद्र शासन आधारभूत किंमत ठरवते सर्वच पिकाची.
हा हा
हे फक्त अधिकार राज्य शासनाला ना केंद्र सरकारला. तिथं तिथं ओरडणारा शेतकऱ्याचा एकही माणूस नाही, सर्व शांत बसते तिथं. जसं खुर्चीचं पदार्पण झाला, त्या संसदेमध्ये प्रवेश केला, शेतकरी हा मातीत गेला समजात आपण.
हा.
कोणता एक तरी खासदार इतके वर्ष झाले सत्ता दोन्ही दोन्हीकडे आहे, काँग्रेसकडे होती, बीजेपीकडे होती, पण शेतकऱ्याची मातीच होत आहे ना.
अहो एक एका बी आमदाराच्या तोंडातून त्या पीक विम्याचा प्रश्न निघन झालाय बरं, राहुल गांधीच्या तोंडातून बी निघन.
नाही नाही ना, कोणाच्याच नाही. शेतकऱ्याचा वालीच नाही हो कोणी, फक्त शेतकऱ्याचा वाली शेतकरीच आहे, दुसरा व्यक्तीच नाही.
बरं काय अंदाज काय? मला एक वाटायला अंदाज तुम्हाला सांगतो माझा अंदाज काय आहे.
हम्म हम्म.
बीजेपी वाले काय करतात माहिती का? मतदानाच्या मतदान एकोणीस तारखेला पहिल्या टप्प्यात तुमच्या इकडे.
हो हो, एकोणीस ला आमच्याकडे.
तर मला एक अंदाज आहे बाबा, एकोणीसच्या आधी विमे ट्रान्सफर करायला सुरू करतील.
हम्म हम्म.
तुम्हाला विचारावं का कन आहे का तसा अंदाज?
नाही ना, तसं तर नाही ना आता.
काही ना काही जमा करतील, माझा अंदाज आहे. पूर्ण फुल पैसे देणार नाही तर, पण काही ना काही काही ना काही अकाउंटला टाकतील शेतकऱ्याच्या.
हम्म हम्म. तर शेतकऱ्याच्या अकाउंटवर आता का ते टाकणार आहे आणि ते का आता किती दिवस दिवस झाले, दोन दोन वर्ष पीक विम्याचे शे पैसे मिळत नाही शेतकऱ्याला. हे का सरकार आहे का काय आहे? नियंत्रण कुणाचा काही समजत नाही ना.
नाही नाही, यायचं काय काम आहे आता विचार करा. दरवर्षी विमा येतोय पंधरा मार्च पासून,
हा.
फायनल डेट त्याची.
अच्छा.
म्हणजे मी दरवर्षीच तुम्हाला सांगायलो कॅटलॉग, पंधरा मार्च त्याची डेडलाईन आहे खरीपची, आणि रबीची डेडलाईन आहे जून जूनची काहीतरी.
हम्म हम्म. हा. हा.
आता पंधरा मार्च खरीपची डेडलाईन संपली, तर तोपर्यंत पैसे येतात, पण यंदा लांबविले पैसे, याचा अर्थ यायला बहुतेक मतदानाच्या आधी काहीतरी टाकायचे.
हा.
तर
आता दिवस नाही राहिले जास्त आता.
माझा एक अंदाज आहे बघा, तुम्ही बघा अंदाज लावून ये की एकोणीस तारखेच्या आधी तुमच्या खात्यावर, इकडे सगळ्याच्या खात्यावर काही ना काही रक्कम पडणार.
हम्म.
आता आकडा फिक्स सांगता येईल.
आता माझा जिल्हा प्रतिनिधी जे आहे आमच्या जिल्ह्याचे, त्यांच्याशी हा आपलं त्यांच्या थेट थेट बोलल्यानंतरच आपण ते संपूर्ण माहिती सांगतो, कारण आपण स्वतः शेतकरी आहोत.
हा, ते ना विचारलं तुम्ही? हा, त्याचं काय म्हणणं आलं?
त्यांचं म्हणणं आहे का शासन आमच्यापर्यंत जोपर्यंत पैसे पुरवत नाही तोपर्यंत आम्ही देऊ शकत नाही, कारण त्यांची गोष्ट एक बराबर आहे.
हम्म. नाही, ते देऊ शकतं का पैशात सांगा तुम्ही. मग आता ते विमाचं मला सांगा, ज्याचा क्लेम आहे, ज्याचा पंचनामा झालेला आहे,
हो.
त्यांना क्लेम अनुसार तर द्यावं लागेल ना.
नाही ना, ते ते बराबर आहे, पण हे आता कसं अनुदान बाकीचं सरकार पुरवते ना त्यांना. आता एक रुपयामध्ये pik vima देत आहे तर बाकीचे पैसे उर्वरित सरकार देते.
अजून दिलं नाहीत का म्हणा?
हा, तेच विषय तिथंच रेंगाळताय ना.
कोण कोणते दिले नाही तर राज्याने दिले म्हणा.
आता ते राज्य आणि केंद्र सरकार आहे दोनाकडून त्यांच्याकडे पुरवले जाते. फक्त एच डी एफ सी ज्या कंपनी आहे त्यांचं काम चांगलं आहे.
हा, कस काय?
हो, म्हणजे ते पैसे पुरवतात.
हा हा.
हम्म, न बाकीच्या ज्या कंपन्या आहे.
नाही, आता ते आमच्या इकडे आयसीआय लोंबार्ड आहे. आता बँक आयसीआय बँक तर लय मोठी, त्याला त्याला काय वाटप करायला दोन एक हजार कोटी नाही तर पाच पाचशे चार पाचशे कोटी काय अवघड नाही.
नाही नाही, अवघड नाही, पण दिले पाहिजे ना पैसा देणे आणि आपण मोठा आहो, हा फरक आहे.
नाही, जेवढ्या बी कंपन्या आहेत त्याच्यापाशी कमीत कमी दहा दहा हजार कोटी रुपयाचं भांडवल असेल, जास्त असेल.
नाही ना, जास्त असेलच पण दिलं पाहिजे ना.
हम्म, हम्म.
हम्म दे देत नाही ना, तिथं प्रश्न अडते ना आपला. शेतकऱ्याला कसं वेळेत पैसे मिळायला कधी चांगलं, पण हे सरकार शेतकऱ्याचं असतं तर तेवढा पाठपुरावा केला असता. जसं आता हे ब्रिज बांधते, रोड बांधते, याची कशी पूर्तता बराबर करते,
हा, गुत्त्याची याची प- गुत्तेदारीची चालायली मस्त.
कशी त्याचं कसं बराबर होते. समज शंभर कोटीचा रोड आला, शास प्रशासकीय मंजुरी भेटते त्याला, त्या वेळेत कालावधीमध्ये त्याचा शंभर कोटी निधी वितरित होते.
हा हा.